नमस्कार, मी प्रमोद. एका आश्रमशाळेतील ही घटना आहे. घटना जरी दोन हजार चोवीसच्या जे नऊ जानेवारी दोन हजार चोवीस दैनिक लोकमतमधील ही बातमी असून सत्य बातमी आहे. ही पहा, आश्रमशाळेतील मुलीवर बलात्कार, संस्था चालकास चार वेळा जन्मठेप. वाळवा उर्फ इस्लामपूर तालुक्यातील घटना. कुरळप तालुका वाळवा येथील मिनाई आश्रमशाळेतील एका अल्पवयीन मुलीवर संस्थाचालकाने केलेले विनयभंग आणि बलात्कार अशा अनेक घटना त्या शाळेमध्ये होत होत्या. आणि त्या संस्थाचालकाचं नाव आहे अरविंद आबा पवार, राहणार मांगले, तालुका शिराळा, आणि मनीषा चंद्रकांत कांबळे, राहणार कुरळप, तालुका वाळवा अशी शिक्षा झालेल्या आरोपींची नावे आहेत. बलात्कारासाठीच्या कलम तीनशे शहात्तरनुसार चार मुलीवरील अत्याचारासाठी जन्मठेप आणि प्रत्येकी पंचवीस हजार रुपये दंड, तसेच दोन मुलीचा विलय विनयभंग केल्याबद्दल पाच वर्षे कारावीस कारावास आणि प्रत्येकी दहा हजार रुपयाची शिक्षा सुनावलेली आहे. आता हा निर्णय, हा निकाल सांगली जिल्हा न्यायाधीश अनिरुद्ध गांधी यांच्या न्यायालयामध्ये हा खटला सुरू होता आणि न्यायाधीश अनिरुद्ध गांधी यांनी हा निर्णय दिलेला आहे. हा प्रकार बाहेर कसा आला? तर त्या आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या एका मुलीने दोन हजार अठरामध्ये धाडस करून एक निनावी पत्र त्या ठिकाणचे उपनिरीक्षक पल्लवी चव्हाण या पोलीस इन्स्पेक्टरला एक पत्र पाठवलं निनावी, आणि नंतर हे भांडं बाहेर पडलं. त्यानंतर तत्कालीन पोलीस उपअधीक्षक किशोर काळे आणि शर्मिला वालावलकर यांनी या गुन्ह्याचा तपास करून संस्था चालकाच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केला आणि सर्व पुरावे गोळा केले आणि हे सर्व न्यायालयामध्ये गेल्यानंतर संस्थाचालकात चार वेळा बलात्कार केला म्हणून चार वेळा जन्मठेप ह्या प्रकरणामुळे महाराष्ट्रामध्ये संपूर्ण खळबळ उडाली आहे. आणि आत्ता प्रत्येक आश्रमशाळेमधल्या आणि बिगर आश्रमशाळा म्हणजे बिगर म्हणजे माध्यमिक शाळेमधल्या संस्थाचालकांना एक जाप जाप बसलेला आहे. ते आता विचार करा संस्थाचालकांनो, सरकारचे ग्रँट घेता, इमारतीचं भाडं घेता, कर्मचाऱ्याकडून नोकरी घ्यायला लावायची म्हणून भरमसाठ पैसे उकळता आणि पुन्हा असले धंदे. तर मी महाराष्ट्रातील सर्वच ज्या मुली शाळेत शिकत आहेत, मग ते प्राथमिक शाळा असू द्या, माध्यमिक शाळा असू द्या, अंध अपंग बधिर शाळा असू द्या किंवा कॉलेजच्या असू द्या, डी एड असू द्या, I T I असू द्या किंवा संगणक किंवा त्याला कॅम्प्युटर ट्रेनिंग सेंटर असू द्या, कुठेही वयात आलेल्या मुलीवर अशा पद्धतीचं कोण छेडछाड करत असेल, जर तिच्याकडे वाईट नजरेने बघत असेल किंवा तिच्यावर तिला विनयभंग करत असेल किंवा गोड बोलून नोकरी लावतो तुला म्हणून बलात्कार करत असतील, तर अशा मुलींनी एक तर दहाशे अठ्ठ्याण्णवला फोन करा, तुमचं नाव गुपित राहतं, किंवा जसं या वाळवा तालुक्यामधल्या आश्रमशाळेमधल्या एका मुलीने धाडस केलं आणि नेनाव्याच्या पत्राने तिने गव्हर पोलीस अधिकाऱ्याला माहिती कळवले, तसं तुम्हाला भीती वाटत असेल तर नेनावी पत्र लिहा आणि संबंधित जिल्ह्यातल्या पोलीस उपाधीक्षक, जिल्ह्याचे तालुक्याचे पोलीस अधिकारी यांना तुमचं नाव न टाकता प्रत्यक्षात घटना, शाळेचं नाव, त्या कर्मचाऱ्याचं शिक्षणाचं नाव आणि आपण किती वय किती आहे, कोणत्या वर्गात शिकत आहेत, किती तारखेला झालं, कधीपासून चालू आहे, हे सर्व सविस्तर तुम्ही त्यांना कळवा. ज्यावेळेस चौकशी होईल त्यावेळेस तुम्ही त्यांना गुप्त माहिती द्या आणि अशा हरामखोर नराधाम संस्था चालकांना जन्मठेप नाही, फाशीच झाली पाहिजे. धन्यवाद.